Preview, preview, preview.
नवापूर ते सारंगपूर हनुमान दादा दर्शनाला सायकलीने मार्गस्थ. नवापूर शहरातून गुजरात राज्यातील सारंगपूर येथे पाच तरुण भाविक सायकलीवर रवाना झाले. गुजरात राज्यातील सारंगपूर येथील हनुमानजी मंदिर आहे. हे मंदिर गुजरातमधील जागृत देवस्थान असून या ठिकाणी भारतातून अनेक भाविक भक्त दर्शनाला येत असतात. नवापूर शहरातील लिमडावाडी भागातील हनुमानजी मंदिरात विधिवत पूजन करून भाविक बंटी चंदलानी, माजी नगरसेवक बंटी शर्मा, निलेश चंदलानी, जयराम आयुजा, सेवाभावी दीपेश वर्मा, हरीश अग्रवाल आदी सायकलीने गुजरात राज्यातील सारंगपूर येथे रवाना झाले आहेत. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते शंकर दर्जी, विजय सैन, सिंधी समाजाचे अध्यक्ष राजकुमार गेही, मयूर सिंधी, गोपी सैन, स्वप्नील सैन, हेमंत शर्मा, सोनू दर्जी आदींनी त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करत शुभेच्छा दिल्या. या पाच तरुण भाविकांचे सायकलीवर जाण्याचे दुसरे वर्ष आहे. नवापूर शहरातील सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील ज्येष्ठ नागरिकांनी तरुणांना सायकलीवर सुखरूप प्रवासाकरिता शुभेच्छा दिल्या.
नवापूरहून सारंगपूर जाणाऱ्या कष्टभंजन मंदिर ब- हनुमानाच्या दर्शनाकरते नवापूरहून सायकल प्रवासावर दोन वर्षापासून जात आहे आणि तिथे या यांचा उद्देश म्हणजे चांगला आहे आणि यांनी सुरुवात बंटी शर्माने नवापूरहून पाय पाय सु- पहिल्यांदा सुरुवात केली होती आणि याच्यामुळे कष्टभंजन मन नवापूर तालुक्याचे दुःख हरो आणि सर्वांना निडर बनवण्याची शक्ती देवो, हीच कष्टभंजन म- हनुमान मंदिर म- भगवानला मी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
योगेश खैरनार, नजरबाज न्यूज, नवापूर.